ज्यांच्या कूपकाठीमध्ये आपण आपला धर्म संवर्धित आणि सुरक्षित करीत आहोत, त्या सर्व ज्ञान परंपरेच्या सर्व निमित्तांची आठवण करत आजच्या या वयनार्चन सोहळ्यामध्ये ज्यांना निमित्त करून आपल्याला हा आनंद अनुभवता येत आहे आणि त्यातलं जे उणेपण आहे त्याचं दुःख करत आपण हा विधी भाव याच्यामधला विधी भावातीत अनुष्ठान परमेश्वर किंकर होत अनुभवत आहोत. या अनुभवणाऱ्या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांनी या परमार्गाच्या सन्निधानामध्ये मामांना अनुभवण्याचा आनंद अनुभवलेला आहे. अनुभवावा महानुभाव ही संकल्पना आपल्या सर्वांच्या हृदयात असते. त्यांची दृष्टी पडावी, त्यांचं संभाषण ऐकावं. ज्याप्रमाणे त्रयोदश मातेचे दृष्टांते परमेश्वर या जीवाचं आप्तृत्व भावे धर्म संवर्धन आणि संरक्षण करत असतात, त्याचप्रमाणे असन्निधानामध्ये या सर्व ज्ञान परंपरेतून आपल्या सर्वांना तो पाखवा वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवता येतो. मग तो शिक्षापणाचाही असू शकतो, आप्तृत्वाचाही असू शकतो, एखाद्या वाक ताडणाचाही असू शकतो, परंतु तो कसाही मिळाला तर तो प्रसादच आहे. आणि म्हणून प्रसादे प्रसाद सांधी जताये हा आनंद आपण अनुभवतो आहोत की ज्यांच्या या सानिध्यामुळे, प्रसादामुळे आपल्याला आलेलं जे मालिन्य आहे, जसं प्रसाद सेवेतो काय होय, तर जसा प्रसाद सेवेतो पुरुष धर्मी दक्ष होय, जसे ते विविध कार्य होतात, तसंच हा परमार्ग म्हणजे एक चेतन प्रसाद आहे.
नायक म्हणून मनगटीतला गाठीतला जो मुख्य मणी असतो ते न्याय आपल्यामध्ये मामांच्या रूपाने प्रमाण पुरुष असलेल्या ईश्वराधिष्ठित अधिकरणाचा संयोग उपस्थित आहे. त्यांचं पूजन करावं, अर्चन घडावं. माझ्या मनामध्ये हेत स्वामी भजावे मार्गास, काही नाही भजायास. आपण आरतीमध्ये शब्द अनुभवतो. आजही आम्हाला आठवतं की लक्षणस्थळाची पोथीमध्ये सुरुवात होती जुन्या मंदिराच्या त्या आत खोलीत. आत एक मंदिर होतं, बाहेर एक छोटं मंदिर होतं आणि तिथे लक्षणस्थळ सुरुवात होणार होतं. मी ग्रस्तच होतो आणि आम्ही इच्छा व्यक्त केली की आपण बाबांना हार, फुलांचा हार अर्पण करायचा. सगळीकडून आम्ही वर्गणी झाली गोळ्या मुलांची, भिक्षुकांची, पण हाराला पुरेल इतके पैसे काही उपलब्ध झालेच नाहीत. मामांकडे प्रस्ताव दिला, उरलेले सर्व पैसे म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वर्गणीपेक्षा मामांचेच पैसे जास्त होते. मला वाटतं 130 रुपयाला का 150 रुपयाला तो हार उपलब्ध झाला होता. तो शिर्डीहून सायकलवरून मी आणि मला वाटतं कुमारदादा आम्ही दोघांनी मिळून जाऊन आणला. मुद्दा हा आहे की बाबांच्या गळ्यामध्ये तो हार घालायचा होता पोथीच्या वेळेस. त्यावेळेस ते पूजन करण्यासाठी द्रव्यही नव्हतं, तेवढी जाणीवही नव्हती, पण आवडी होती. जे आपल्या सर्वांमध्ये आपल्याकडे आवडी आहे, पण तेवढं ज्ञानही नाही आणि तेवढा जाणीवेचा भागही नाही. आणि मग तो सगळा हार तयार झाला आणि बाबांच्या गळ्यामध्ये पोथीच्या वेळेस 1-2 मिनिटासाठी बाबांनी तो घातलाही आणि सारखं एक शल्य वाटत राहत.